श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे होळी, म्हणजेच होळीची पौर्णिमा, हुताशनी पौर्णिमा. तर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने काही कामे ही न चुकता करायची आहेत, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये समृद्धी नांदेल, तसेच आपल्या घरामध्ये धनसंपत्ती यामध्ये वाढ होईल, माता लक्ष्मी आपल्या घरावरती कृपा करेल. तर यासाठी घरातील स्त्रीने कोणती कामे करावीत हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावे, यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे, म्हणजे तुमचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा अत्तरसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि याचं लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्याला करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झाल्यानंतर उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला आपल्याला रांगोळीच्या साहाय्याने तुम्हाला लक्ष्मी मातेची पावले काढायची आहेत किंवा तुम्ही स्वस्तिक चिन्हसुद्धा काढू शकता. यानंतर आपल्या मुख्य दरवाजाबाहेर सुद्धा आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी कधीही फक्त पांढरी काढू नये, एकतर तुम्ही रंगीत रांगोळीने रांगोळी काढू शकता किंवा पांढऱ्या रांगोळीने रांगोळी काढून त्यावरती आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते थोडं टाकायचं आहे. यानंतर मुख्य दरवाजा जो आपला आहे तर तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ओल्या कपड्याने तो स्वच्छ पुसून त्याच्यावरती आपल्याला बरोबर मध्यभागी ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत आणि तुम्ही त्याच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ तर असं लिहू सुद्धा शकता. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ चिन्ह मानले जाते. तसेच मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढल्यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नष्ट होत असते आणि बाहेरील नकारात्मकता आपल्या घरामध्ये येण्याला सुद्धा प्रतिबंध जो आहे तर तो पडत असतो. त्यामुळे आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. यानंतर आपल्याला तुमचं जे किचन आहे तर किचनच्या भिंतीवरती सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तसेच तुमच्या देवघराच्या भिंतीवरती जर जागा असेल तर तेथे सुद्धा तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता. तर अशा प्रकारे पौर्णिमेला जर आपण स्वस्तिक चिन्ह काढून त्या स्वस्तिक चिन्हाची हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून आपल्याला पूजा सुद्धा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये बरकत जी आहे तर ती येत असते. त्यासोबतच उद्या होळीचा सण आहे, त्यामुळे घरातलं जे वातावरण आहे तर ते आपल्याला आनंदी आणि सात्विक ठेवायचे आहे.
तसेच तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवासुद्धा न चुकता करायची आहे, लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. शक्य असेल तर लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला लक्ष्मी मातेच्या चरणावरती एक लाल रंगाचं फुल अर्पण करायचं आहे. पौर्णिमा तिथीला जर आपण लक्ष्मी मातेची सेवा केली, आपल्या कुलदेवीची सेवा केली तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला घरामध्ये काहीही कमी पडत नाही, आपल्या धनधान्यामध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. त्याप्रमाणेच ज्या अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्याला 2 वेळचे जेवायला मिळते तर अन्नपूर्णा मातेला सुद्धा तुम्ही होळीच्या दिवशी अक्षतार्चन म्हणजे तांदूळ अर्पण करू शकता किंवा तुम्ही कोणतंही धान्य अर्पण करू शकता. तसेच तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल जे माता लक्ष्मीचं आसन आहे तर तुम्ही याला कुंकुमार्चन सुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता. त्यासोबतच संध्याकाळी आपल्याला होळीची पूजा करायची आहे, होळीला नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला पुरणपोळीचा दाखवायचा आहे आणि केस मोकळे सोडून महिलांनी होळीसमोर जायचं नाही, हा नियम जो आहे तर तो पाळायचा आहे. तसेच ज्या कोणी गर्भवती असतील, नवविवाहित असतील तर यांनी सुद्धा होळीची पूजा जी आहे तर ती करायची नाही. आणि होळीच्या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता. आपण 2 ते 3 उपाय या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही होळी दहन करणार आहात तर त्याच्या अगोदर तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि मोहरी घ्यायची आहे. घरातील सर्व सदस्यांवरून आपल्याला 7 वेळेला ही ओवाळून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला एक प्लेट घ्या आणि थोडीशी खडेमीठ मोहरी घ्यायची, एका सदस्यावरून ओवाळायचं आणि त्या प्लेटमध्ये ठेवायचं. नंतर दुसरं घ्यायचं, दुसऱ्या सदस्यावरून ओवाळायचं, त्या प्लेटमध्ये ठेवायचं. असं सर्व सदस्यांवरून ओवाळून घ्यायचं आहे. आणि शेवटी मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी होळी दहन केलेलं आहे त्यामध्ये नेऊन टाकायचं आहे. यामुळे जी काही वाईट शक्ती असेल, वाईट बाधा असेल, आपल्या मुलांना जर काही नजरदोष झाला असेल तर तो सर्व नष्ट होत असतो. आपल्या पतीच्या प्रगतीसाठी पतीवरून सुद्धा आपल्याला या वस्तू ओवाळून होळीमध्ये टाकायच्या आहेत. तसेच संध्याकाळी तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आवर्जून या दिव्यामध्ये 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला तुपाचा चौमुखी म्हणजे 4 वातींचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे आहे. तसेच आपल्याला माहीत आहे की होळी हा सण जो साजरा केला जातो तर भक्त प्रल्हादाशी निगडीत याची कथा आहे. भक्त प्रल्हाद जो आहे त्याला जेव्हा होलिकेने होळीमध्ये घेऊन प्रवेश केला होता तर त्यावेळेला विष्णूंच्या भक्तीमुळेच तो वाचलेला असतो आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनामाचे जास्तीत जास्त पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनामाचे पठण करणे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान 108 वेळेला तरी जप करायचा आहे.